समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कदमवाडी येथे शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त ओपन बैलगाडा शर्यतीचं भव्य मैदान आयोजित करण्यात आलं आहे. हे मैदानाचे 35वे वर्ष आहे. पारंपरिक पद्धतीनं पार पडणाऱ्या या मैदानात अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेनं महाराष्ट्र केसरी मैदान म्हणून मान्यता दिल्यानं गाव परिसरात आनंदोत्सव साजरा होत आहे. गुरसाळे फाटीवर होणाऱ्या या मैदानातील अंतिम फेरीतील विजेत्यांना अनुक्रमे 1,11,000, 81,000, 61,000, 41,000, 31,000, 21,000, 15,000 आणि 11,000ची रोख बक्षिसे तसेच सन्मानचिन्ह दिली जाणार आहेत. सेमीफायनलमध्ये द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या बैलगाड्यांसाठी खडी शर्यत होणार असून यातील विजेत्यास 5,000 रुपयांचे इनाम आणि महाराष्ट्र केसरी गुलाल देण्यात येणार आहे. पेडगाव येथील सुनील मोरे, विकास जगदाळे कुमटे, प्रताप झांझुर्णे तडवळे हे कुस्त्यांचे धावते समालोचन करणार आहेत. तर राजेंद्र धनावडे कोरेगाव, आनंदराव जगदाळे पेडगाव हे झेंडा पंच म्हणून काम पाहणार आहे. ऑनलाईन नाव नोंदणीसाठी सुभाषराव कदम 9664326587, संग्राम कदम 9356447547, तसेच नितीन कदम, चंद्रकांत यादव, किरण कदम, धैर्यशील कदम, राजेंद्र पाचंगणे, महादेव यादव, साजिद कदम, अनिल घाडगे, रुपेश कदम, सागर कदम यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
नव्यांना कळणार आहे जुनी मैदानं कशी होती. श्रावण महिना म्हणलं की या ठिकाणी कदमवाडीकरांचं एक नामवंत मैदान, परंपरा या मैदानाची आणि परंपरेचं मैदान. दिनांक आहे 1 ऑगस्ट 2025 ला मौजे कदमवाडी, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. प्रथम क्रमांक बक्षीस आहे 1,11,000, 2 ला 81, 3 ला 61, 4 ला 41, 5 ला 31, 6 ला 21, 7 ला 15 आणि 8 ला 11,000. तसेच सेमीफायनलला 2 नंबरला येणाऱ्या बैलगाडी मालकांना 5,000 आणि महाराष्ट्र केसरीचा गुलाल दिला जाणार आहे. आणि या मैदानाला अखिल भारतीय संघटना या संघटनेच्या वतीने यंदा महाराष्ट्र केसरीचा बहुमान देऊन या ठिकाणी समस्त ग्रामस्थांना या ठिकाणी एक नाव लौकिक केल्याबद्दल त्यांना या ठिकाणी हा पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी आवर्जून उपस्थित राहायचं आहे आणि मैदानाचा लाभ घ्यायचा आहे. ही एकीचं बळ असल्यानंतर काय होतं आपण या ठिकाणी पाहत असता.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, कदमवाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.